मंडळी प्रथमतः रॉयल नांदे यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करीत आहे. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत हिंदुस्थानातील सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान आज सकाळी सकाळी चालू झालं. हिंदकेसरी पुसेगाव मैदान. हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आतापर्यंत 8 वाजेपर्यंत 10 गट पळून आले. 10ही गटामध्ये चांगलेच काटाकीर आणि डोळ्याचे प्राण फेडल अशा लढती बघायला मिळाल्या. ड्रायव्हर ड्रायव्हरमध्ये, बैलां बैलांमध्ये कसपणाला आलाय. आजच्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये काटाकीर आणि चांगल्याच जबरदस्त लढती आजच्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपल्याला गटाला बघायला मिळतात. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आजच्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा रायफल 8181, बकासूर भुंगा हे टॉप नामांकित नंदी कोणत्या गटामध्ये पळाले, यांचे फिक्स पेरे कोण आहे, गट पास झाले का, सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून एकाच व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला या आजच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताद म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा रायफल 8181 गटाला पळाला. तर रायफल 8181 आजच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये गट क्रमांक 2मध्ये पळाला. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7 वरती रायफल 8181 पळाला. आणि आजच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये रायफल 8181चा पेहरा आहे कळंबीचा शंभू. कळंबीचा शंभू आणि रायफल 8181 गट क्रमांक 2मध्ये पळाले. तास क्रमांक 7 वरती सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला आजच्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये. म्हणजेच रायफल 8181ने आणि कळंबीच्या शंभूने एकत्र पळून बरेचसे टॉपचे मैदानं गाजवले. 1 BHK फ्लॅटचं मैदान रायफलने आणि कळंबीच्या शंभूने पळून एकत्र पळून ते मैदान जिंकलं होतं. आजच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये रायफल 8181चा आणि कळंबीचा शंभूचा चांगलाच आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेलच. गटाला अतिशय सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक 2मध्ये गाडी पळाली रायफलची आणि शंभूची. रायफलला आणि शंभूला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि फायनललाही. गट क्रमांक 2मध्ये गाडी पळाली रायफल आणि शंभूची. मंडळी, त्यानंतर आपला लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह म्हणजेच रणजित सर रिमाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा. हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आहे आजच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये लक्षा. लक्ष आणि सर्जा गट क्रमांक 9मध्ये पळाले. गट क्रमांक 9मध्ये लक्ष आणि सर्जाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी हाणली छोट्या ड्रायव्हरने. गाडी सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झाली. लक्ष आणि सर्जा पळाले गट क्रमांक 9मध्ये आजच्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका भुंगा. भुंगा आजच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये विठ्ठल नाना यांच्या नियोजनामध्ये आहे. भुंगाचा पेहरा आहे सोन्या 2211. सोन्या 2211 आणि भुंगा गट क्रमांक 4मध्ये पळाले आजच्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. गट क्रमांक 4मध्ये सोन्या आणि आपला लाडका भुंगा पळाले. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झाली. गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर. आजच्या हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये गट क्रमांक 4मध्ये पळाले. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा. मागच्या वर्षी हींदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये घरनिकीचा राजा आणि दोरलेचा हरण्या पळून एकत्र पहिला नंबर पटकावला होता आणि गाडीवरती ड्रायव्हर होता अच्युत ड्रायव्हर रेटरेकर. त्याचप्रमाणे आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या घरनिकीचा राजाचा पेहरा टॉपच आहे, म्हणजेच अर्जुन. अर्जुन आणि घरनिकीचा राजा गट क्रमांक 8मध्ये पळाले. गट क्रमांक 8मध्ये अर्जुन आणि घरनिकीचा राजाची गाडी पळाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होता अच्युत ड्रायव्हर रेटरेकर. सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुन आणि घरनिकीचा राजाची गाडी सेमीसाठी दानकेमध्ये पात्र झाली. अर्जुनला आणि घरनिकीचा राजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि फायनललाही गाडीला गटाला अतिशय तुफानी वेग लागला. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नो हिंदकेसरी बकासुर आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की बकासूरचा पेहरा कोण आहे ते बघूया. तर मंडळी, आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये खरं तर नो हिंदकेसरी बकासूरच्या पेहऱ्याचा आपल्याला धप्पाच बसलेला आहे बकासूर फॅन क्लब यांना, बकासूर प्रेमींना. कारण की मामा बोलले ते बकासूर हलक्या पेहऱ्यात येणार हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. पण आपणही सांगितलं होतं की बकासूरचा हा पेहरा अंदाजित असू शकतो आणि तोच पेहरा निघाला आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये, म्हणजेच घोडचा सर्जा. घोडचा सर्जा आणि नऊ हींदकेसरी बकासूर आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये एकत्र पळाले. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 9 वरती गाडी पळाली. घोडच्या सर्जाची आणि बकासूरची गाडीला काय लेच गॅस लागला आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. खरं तर आज बकासूर प्रेमींची इच्छा होती की बकासूरचा टॉपचा पेहरा पाहिजे आणि बकासूरचा आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये टॉपचाच पेहरा आहे. घोडचा सर्जा आणि बकासूर. लाखो शरद प्रेमींची इच्छा आज नक्कीच पूर्ण होईल. बकासूरचं आजच्या हींदकेसरी पुसेगावच्या मैदानाकडे, दशम हिंदकेसरी याकडे आता बकासूरची वाटचाल चालू झाली. आत्ताच गट क्रमांक 6मध्ये पळून घोडचा सर्जा आणि बकासूर सुंदर असे गट पास झाले आणि सेमीसाठी दानक्यामध्ये प्रवेश केला. खरं तर आजच्या पुसेगाव हींदकेसरी मैदानामध्ये प्रत्येक गाडी चांगलीच पळते, पण घोडच्या सर्जाची आणि बकासूरच्या गाडीला हा तुफान गॅस लागला आणि गाडी निकालालाही जास्तच वाढत पळाली. तर मंडळी, आजच्या हींदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये कोण होईल हींदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि या हींदकेसरी पुसेगाव या मैदानासाठी सर्व गटपास नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.